काढा ना, तुम्ही मुख्यमंत्री आहात. आता चोराला चोराचे दरवाजे माहीत असतात ना, इथं चोरांचे सरदार आहेत. कसल्या धमक्या देत आहे आम्हाला? तुमचे घोटाळे, तुमचे फ्रॉड हे आम्ही सगळ्यांनी पुराव्यासह बाहेर काढले, राहुल गांधीजींनी बाहेर काढले. आता ह्या गमजा बंद करा. हे पहा की आता कोण काय बोलते त्याच्यावरती मी आता मत व्यक्त करणार नाही. Congress पक्ष हा आमचा इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडीतला आमचा मित्रपक्ष आहे आणि या दोन्ही आघाड्या ज्या आहेत, इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडी, ह्या एकाच पक्षामुळे अस्तित्वात नाही आहेत, निर्माण झाल्या नाही. त्यात अनेक पक्ष आहेत. काँग्रेसबरोबर आमच्यासारखे अनेक पक्ष आहेत, म्हणून महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉक निर्माण झाला. आता मुंबई महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणी जर वेगळी भूमिका घेतली असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही आमच्याकडून आमच्या मित्रपक्षांना, सहकाऱ्यांना अडचणीत येणारं कोणते विधान करणार नाही किंवा भूमिका घेणार नाही. राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि त्यांच्यामुळे जर कोणी भूमिका घेत असेल तर तोही त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा आहे. आम्हाला मुंबई अडाणीच्या घशात घालण्यापासून वाचवायची आहे आणि ह्या मुंबईसाठीच संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन झाली होती, लक्षात घ्या. आणि त्यातसुद्धा अशा प्रकारे सर्व पक्ष एकत्र आले होते. काँग्रेसच्या नेत्यांना हा इतिहास समजून घेणं फार गरजेचं आहे की मुंबईचा लढा हा संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता आणि त्यात सर्व मतभेद विसरून सर्व पक्ष एकत्र आले होते मुंबईसाठी. आणि आता पुन्हा एकदा साधारण त्याच प्रकारचं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखं वातावरण मुंबईत आहे. आता बिहारमध्ये काय राज ठाकरे आहेत का? काँग्रेसचा आणि कोण तो तेजस्वी यादवचं वाजले आणि वेगळे वेगळे निवडणुका लढतायत का बऱ्याच ठिकाणी. बिहारमध्ये राज ठाकरे नाही आहेत.
बिहारमधला झगडा हा निवडणुका जवळ आला तरी काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच सुरू आहे. मग तिथे का राज ठाकरे आहेत का, का तिथे उद्धव ठाकरे आहेत का, आम्हाला हेही नको तेही नको वगैरे. ठीक आहे, एक दिवसाचं प्रसिद्धीची वाक्य असतात ती. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, ती मराठी माणसाच्या हातात राहायला पाहिजे. आणि म्हणून Congress पक्षातल्या मराठी नेतृत्वानं पुढलं जे संकट आहे मुंबईवरचं त्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. आणि आम्हाला जर काय बोलायचं असेल तर आम्ही राहुल गांधींशी बोलू ना, आम्ही मल्लिकार्जुन खरगे साहेबांशी बोलू, आम्ही वेणुगोपाल जी आहेत सरचिटणीस त्यांच्याशी बोलू आणि जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथलाजी त्यांच्याशी बोलू. या चारही प्रमुख लोकांशी या विषयावरती अद्याप साधी चर्चाही झालेली नाही. त्याच्या उगाच त्याच्यावरती आकांडतांडव करण्यात अर्थ नाही. आम्ही सगळे एकत्र येऊन 1 नोव्हेंबरला निवडणूक आयोगाविरुद्ध मोर्चा काढतो. त्यात काँग्रेसला आमंत्रण आहे, त्यात राज ठाकरे आहेत, त्यात माननीय शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, डावे पक्ष आहे, सगळे पक्ष आम्ही एकत्र आहोत. ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे हे काँग्रेसनं समजून घेतलं पाहिजे. लोकशाही, संविधान आणि मुंबई वाचवण्याची लढाई ही अत्यंत निकराची लढाई आहे, हे आमच्या या सहकाऱ्यांनी समजून घेतलं तर मराठी माणूस हे उपकार कायम लक्षात ठेवेल. नाही, आम्हाला तर काँग्रेसचा प्रधानमंत्रीच करायचा होता, पण नाही होऊ शकला ना. आम्ही इंडिया ब्लॉक निर्माण केला तो आम्हाला राहुल गांधींना प्रधानमंत्री करायचं होतं. आम्ही असं नाही म्हणालो की शिवसेनेचा करायचा आहे किंवा अन्य पक्षांचा करायचा आहे. आमचा विचार, आमची भूमिका स्पष्ट आणि पारदर्शक आहे. काँग्रेस दिल्लीमध्ये सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आहेच ना, त्याच्यामुळे आमचं मन फार मोठं आहे आणि आम्हाला राहुल गांधी यांनाच प्रधानमंत्री करायचं आहे. मुंबईच्या महापौराचं काय घेऊन बसले ते महाशय? हां, तुम्ही मुंबईचे काय 27 महानगरपालिकांचे महापौर काँग्रेसचे करा, काही अडचण नाही. भारतीय जनता पक्षाला रोखणं, जे पैशाचं राजकारण सुरू आहे, भ्रष्ट राजकारण सुरू आहे, त्याला त्याच्यासमोर आव्हान उभं करणं आपल्या ऐक्याचं, ही आमची भूमिका आहे. महापौर मराठी होणं, मराठी मातीतला होणं याला आम्ही प्राधान्य देतो आहे. आणि मुंबईवर गेले 30 वर्षापेक्षा जास्त काळ शिवसेनेचा महापौर, मराठी महापौर हा झालेला आहे आणि त्याचं श्रेय हे शिवसेनेला द्यावं लागेल. अनेकदा काँग्रेसचं सुद्धा सहकार्य आम्ही त्यासाठी घेतलं, विसरता येणार नाही. त्याच्यामुळे कोण काँग्रेसचे नेते मुंबईत काय बोलत आहेत, बाहेर काय बोलत आहेत, मला असं वाटत नाही काँग्रेस पक्षामध्ये अशा प्रकारचे तीव्र मतभेद आहेत. हा काही अंतर्गत त्यांचा वाद उफाळून आला असेल, पण असा प्रश्नच कुठे निर्माण झालेला नाही ना. असं कुठे चर्चेला आमच्यासमोर महाविकास आघाडीत विषय आला आहे का? इंडिया ब्लॉकमध्ये ह्याच्यावर चर्चा झाली आहे का? किंवा काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वानं आमच्याशी या संदर्भात काही भूमिका घेतली आहे का? आतापर्यंत सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये काँग्रेस पक्ष सामील झालेला आहे. निवडणूक आयोगासंदर्भात जी लढाई आमची सुरू आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष पूर्णपणे सामील झालेला आहे. आणि इतकंच नाही तर महाराष्ट्रातले मुंबईतल्या नेतृत्वासह दिल्लीतल्या नेतृत्वानंही आमच्या या लढाईला पाठिंबा दिला. हे ठीक आहे ना, ही त्यांची भूमिका आहे. त्यांना असं वाटत असेल की त्यांची फार ताकद आहे आणि मतांचं विभाजन करून ते भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छितात, तर नक्कीच ते त्यांच्या कार्यामध्ये सफल होतील असं मला वाटत नाही. मुंबईमधला समस्त मराठी माणूस, महाराष्ट्रप्रेमी माणूस, मग मुसलमान असतील, गुजराती बांधव असतील, जैन बांधव असतील, पारशी असतील, हे सगळे यावेळेला आमच्याबरोबर आहेत.
नाही, पण राऊत साहेब असतात.
अजिबात नाही.
ठीक आहे, काय विविध मतं असतात असं समजा आपण गृहीत धरलं.
मतभेद असले तरी आम्ही आमची नौका पार करू. नाही, ह्याच्यामध्ये हा त्यांच्या गटाचा निर्णय जर असेल, कोणते BJP किंवा मिंदे गट, हा त्यांचा विषय, त्यांनी काय करायचं आणि काय नाही करायचं.
ते मला
पण लक्षात घ्या, या सगळ्यांचं लक्ष शेवटी मुंबई आहे. मुंबईतून मराठी माणसाचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी आम्ही एकत्र आहोत, बाकी इतरत्र नाही. मुंबईत शिवसेनेचा पराभव घडवणं म्हणजे मराठी माणसाचा पराभव घडवणं, याविषयी त्यांच्यामध्ये एकमत आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं जो भगवा झेंडा कायम मुंबईवर फडकवत ठेवला आहे मराठी माणसाचा, तो उतरवणं हे यांचं अंतिम ध्येय आहे आणि त्याच्यामुळे ते इथे एकत्र यायला तयार आहेत, मुंबईच्या बाहेर नाही. म्हणजे भविष्यामध्ये ही मुंबई अमित शहा आणि त्यांची कंपन्या अडाणीला आंदण द्यायला सज्ज झालेल्या आहेत.
राऊतसाहेब, फडणवीस.
काढा ना, तुम्ही मुख्यमंत्री आहात. आता चोराला चोराचे दरवाजे माहीत असतात ना, हे तर चोरांचे सरदार आहेत.
कसल्या धमक्या देत आहे आम्हाला? तुमचे घोटाळे, तुमचे फ्रॉड हे आम्ही सगळ्यांनी पुराव्यासह बाहेर काढले, राहुल गांधीजींनी बाहेर काढले. आता ह्या गमजा बंद करा. हो, पण 2029पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का, हा माझा कायम प्रश्न होता आणि आजही आहे. 2029पर्यंत मोदी प्रधानमंत्रीपदी राहतील का? जर मोदी प्रधानमंत्रीपदी राहू शकले तरच या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे काय गणित मांडतायत ते असेल. माझ्या आकलनाप्रमाणे केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. का दावा करू शकत नाही? राजकारण आणि बहुमत हे फार चंचल असतं, बहुमत हे त्यापेक्षा चंचल असतं आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही आहे. स्वतः फडणवीस यांना शिंद्यांचा पक्ष फोडायचा आहे आणि फडणवीस यांना त्याचवेळी अजित पवारांचाही पक्ष फोडायचा आहे, लक्षात घ्या. आणि त्याचे भूगर्भातले धक्के हे सुरू झालेले आहेत. फडणवीसांना स्वयंभू राज्य करायचं आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा भाजपमधला गट हे कोणती भूमिका घेऊ शकतात?
नाही, मीच असेल याचा अर्थ काय समजावा?
याचा अर्थ असा आहे की जे गुडघ्याला दोन दोन गुडघ्यांना बाशिंग बांधून फिरतायत, हां मिस्टर शिंदे, त्यांच्या स्वप्नावर त्याने पाणी फेकलेलं आहे. म्हणजे ते जे म्हणत होते की मी फडणवीसांना दिल्लीत पाठवीन, तुम्ही कोण? तुम्ही कोण पाठवणार दिल्लीत? दिल्लीत अस्थिर होणार आहे भविष्यामध्ये. मी यांना दिल्लीत पाठवीन, मी त्याला दिल्लीत पाठवीन, मी त्याचा बंदोबस्त करीन. मी जे काय फडणवीसांना ओळखतो, त्यांचं राजकारण पाहतो, फडणवीस हे शिंद्यांचा बंदोबस्त करायला समर्थ आहे.
त्याकडे तुम्ही कसं पाहता?
अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष ठिकठिकाणी उफाळून आलेले आहे. मोहोळ विरुद्ध धंगेकर हे मोहोळ विरुद्ध धंगेकर नसून मोहोळ विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट. धंगेकर हा मोहरा आहे, धंगेकरांना माल मसाला पुरवणारे हात वेगळे आहेत आणि धंगेकरांचे बोलवते धनी हे सरकारमध्ये बसलेले आहेत, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. चलिए, अभी हिंदी में कुछ है तो पूछिए, चलिए है.